नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करायचा नाहीये. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या पेक्षा आज प्रत्येक दहा गाडीची आवक आज वाढलेली आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे गाड्याची आवक आज वाढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्यापासून निर्यातीला परवानगी भेटलेली आहे. कालपासून निर्यात सुरू झालेला आहे आणि याचे जे काही रिझल्ट आहे अजून एक दोन ते दोन दिवसामध्ये तुम्हाला समजेल बाजारमध्ये काय स्थिती राहणार आहे. काल आपण बाजारामध्ये उत्साह होता आणि कालचा बाजारभाव आणि आजच्या बाजारामध्ये काय फरक आहे ते आपण जाणून घेऊया. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल काही वक्कल पंधराशे रुपये ते सोळाशे रुपये दरम्यान काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता पुन्हा फुरसुंगीचा तो आहे तेराशे रुपये ते चौदाशे रुपयाच्या दरम्यान आहे. दोन नंबर बाजारभाव पाहिला असता ते अकराशे रुपये ते बाराशे रुपये आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते आठशे रुपयापर्यंत आहे. चिंगळी जो आहे तीनशे ते पाचशे रुपये दरम्यान आहे. आणि कालच्या आणि आजच्या बाजारभावामध्ये स्थिर आहे. जो काल बाजारभाव तोच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर हाच बाजारभाव अजून किती दिवस राहणार आहे ते आपण बघूया. आणि शेतकरी मित्रांनो, संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला आपण येणार आहे आणि त्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कांदा साठवण करायचा की मार्केटमध्ये उतरवायचा या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. तर संध्याकाळी सर्व शेतकऱ्यांनी यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो साईड आहे, जो बेल आयकॉन बटन आहे त्याला पण प्रेस करून घ्या, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पुन्हा फुरसुंगी आणि हरण्या गरवा आणि लाल कांदा बुकिंग करायचा आहे तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कॉल करू नका. जेव्हा मी सांगेल तेव्हा कॉल करा. तुम्हाला त्यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे किती प्रमाणात बियाणे पाहिजेत. आता बुकिंग चालू आहे, लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी बुकिंग करून घ्या, चांगले आणि खात्रीशीर बियाणे तुम्हाला भेटणार आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.